काय करते डाळी बाब?
संपलाय.
पोरगा येईपर्यंत तर आज देणार तुला, काय पण होते किती.
माझं तुझं माझं तुझं करायची सवय झालेली. ही ना मागे मी एकदा काढली होती आणि केली होती भाजी. आता घ्या, पण मुख्य कारण ह्या लिंबाच्या साली.
हाय.
गुड मॉर्निंग, शुभप्रभात. तर इथे किचनमध्ये माझं काम चालू होतं. काम म्हणजे डाळी की नाही संपल्या होत्या, त्या सर्व डब्यामध्ये भरायचं काम चालू होतं. म्हणजे मसूरची डाळ आहे, तूर डाळ आणि मूग डाळ. बाहेरचं सगळं काम म्हणजे झाडू काढायचं, लादी वगैरे पुसायचं ना, ते सगळं करून झालं होतं. वाघ्या शेरूसुद्धा आले होते, त्यांना आज बाहेर ना बांधून ठेवलं होतं. लवकर आले होते ते. पाऊस बघा पडत होता ना बाहेर, पूर्ण चिखलाने माखलेले होते, त्याच्यामुळे त्यांना ना आज लवकरच बांधलं होतं. आणि आज थोडीशी घाईघाई किचनच्या कामाची, म्हणजे इथे नाश्ता वगैरे बनवायचा होता आणि थोडंफार दुपारच्या जेवणाची तयारी पण करायची होती. त्याच्यामुळेच ह्या डाळी वगैरे ना मी इथे काढायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे बागेतलं काम थोडंसं आपलं पेंडिंग राहिलेलं आहे. काय झालं आहे बघा, दोन दिवस आहे ना आमचे असेच गेलेले आहेत. म्हणजे मला वाटतं आम्ही बघा कणकवलीला गेलो दोन दिवसापूर्वी, तुमच्याशी वे व्हिडिओ शेअर केलेला आहे बँकेच्या कामासाठी. तो दिवस आमचा असाच गेला. फारसं असं काही काम करायला मिळालं नाही त्या दिवशी पण. आणि मंगळवारचा बाजार होता, आठवडे बाजार, त्या दिवशी पण आम्हाला पटकन असं जावं लागलं. त्याच्यामुळे तिकडे एक दोन तीन तास तिथे गेले बाजारामध्ये. त्याच्यामुळे थोडंसं काम आमचं करायचं राहून गेलं बागेतलं. तर आज म्हटलं जास्त करून बागेचं काम करायचं आहे, त्याच्यामुळे थोडीशी माझी आणि कुणालच्या बाबांची पण घाईघाई चालली होती. त्यांनी सगळ्यात आधी आंघोळ वगैरे करून घेतली आणि मग ते जाणार होते बागेमध्ये. तर इथे वाघ्या आणि शेरू यांना बघा बांधून ठेवलेलं आहे ना, लवकरच बांधलं होतं. तर त्यांना की नाही सवय आहे, सकाळी आले ना बाहेरून फिरून का खाऊ खायची, तर त्यांना चपाती मी ते देत होती. त्यांचा नाश्ता वगैरे करायचा बाकी होता. चप्पल मागच्या साईडला आहे ना. चला, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आणि निघालो सकाळी सकाळी आपले कामं करायला. तर झाडांना ना थोडंसं खत पाणी पण चालू आहे कालच्यापासनं. आणि दुसरं काय करायचं आहे
आता खत पाणी करायचंय, काट्या लावायच्या, ते चालू आहे.
आहे छोटं मोठं काम करायचं आहे, त्याला थोडीशी मदत करते, थोडीशी मदत माझ्यातर्फे कुणालच्या बाबांना असं. तर नाश्ता वगैरे आमचा करून झाला आहे. वाघ्या शेरू यांचं गरम आहे म्हणून जरा म्हटलं थोडा वेळ इकडे करते काम आणि मग त्यांना खायला द्यायचं आहे. आणि मग काय आपलं जे रुटीन असतं ते.
आधी खत पाणी करायला चालू आहे.
हम्म
चला खुरपा हवाय ना
खुरपा इकडलं गवत काढे सगळं.
कुठलं गवत?
अरे ह्या वेलीच्या बाजूचा आहे ना सगळं काढतं, त्या तिकडल्या वेलीच्या बाजूला असेल बघ, त्यांना खत करायचं ना, ते सगळं घाण काढून बाजूला त्यांना ख- एक व्यवस्थित ते पण करायचं आहे, सगळं करूया बरोबर.
हां हम्म हम्म. आणि ते कोकमाचं नाही करायचं आहे?
तू तुझं कामाला लागतो. ही छोटं पटकन आहे ना, कोकणात दमायला मग हे काम नाही होणार.
हां हम्म.
हे पटकन पहिला उरकून घे.
तर ही बघा, ही आपली वेल कसली शिराळ्याची, किती छोटी आहे बघा.
शिराळीची वेळ
आता खत पाणी केलं ना की पटापट वाढतील मग. इथे दुधीची वेल आहे, इथे भोपळा आहे. जरा सगळं तण काढून घेऊया, तण.
त्यांना सर्व आता जागा बनवायला लागेल.
हम्म. भोपळ्याची फुलं मी आता काढून घेणार आहे, भाजी करायला होईल. कालची पण काढून ठेवले थोडीशी फ्रीजमध्ये. तिकडचं बरं रान सगळं काढलं होतं तरी पण आलं परत, काय करायचं.
सगळं साफ केलं होतं, राहिलंय कुठे परत ते झालं, सगळं मोकळं होतं केलं, परत आलं.
आला पाऊस पण आला,
खूप तसाच आहे तो. काम करायला घेतलं की एक होतं नेहमी काय ते त्याला काही सांगायला नको.
म्हणून मी का आंघोळ मग घातली कपडे परत. त्याच्यामध्ये फॅट कमी आहे काय?
गरमी असते ना, काय काय गरम जास्त होतो, हीट जास्त होते.
हे कधी करायचं कोकमाचं?
हा हा करून घेऊया
आता करायचंय? चल मग, झालं इकडचं.
नाही ह्यांना फक्त आता खत टाकायचं, वर वर टाकायचं आहे ना ह्यांना, काय एवढं काय करायचं ना, वरती माती टाकायची बस. माती कुठे बघू ते बघतोय मी. माती उकरायची आहे का कुठं आपल्याकडे? ती आपल्या इथली तिथली उकरूया. हा आहे आपल्या इथे, आपल्या घराच्या
कुठली ती नको, घरात जायची नको, ती नको, ती पाहिजे ती ती घराच्या आजूबाजूला आता पाहिजे टेपा. सगळं पाणी माहिती आहे ना घरामध्ये, त्यांना घूस बीस लागते. तू इकडची घे, अबे तिकडची आहे जा, संत्र्याच्या इकडे बघ मोकळा का, तिकडची घे माती, तिकडची चांगली आहे माती, जा.
कुठे. मी पहिला एक खत टाकतो सगळ्यांना, नंतर माती मला लागणार आता भरपूर.
काकडी ना कुणाला येईपर्यंत पिकणार आहे ती, पिवळी होणार आहे, तुला काढायलाच लागणार आहे ती काकडी.
काय नजर लावू नकोस त्या काकडीला ना, पोरगा येईपर्यंत तर आज देणार तुला, काय पण होते, पिकली तरी चालेल.
हा मला नको देऊ, मी त्या माझ्यासाठी बोलते, मी पण माझ्या लेकासाठीच बोलते. काढली तरी पण तशीच ठेवूया, ती काय खराब होते का लगेच? आपण तो आला ना कुणाल, ते आपण एकत्र बसून सगळ्यांनी खाऊया असं.
हम्म.
कुणाला तर येईल ना दोन दिवसांनी, तेव्हाच उद्घाटन करूया काकडीचं.
ही काकडी ती मोठी जाडी काकडी आहे ना, ती काढायची.
हा
कुठली?
ही फुलं घेतली आहे भोपळ्याची.
आभाळ बघ कसं, एकीकडे निळं एकीकडे काळं बघा. मग असे पाऊस पडत आम्ही काम करत होतो तेव्हा. आणि इथे आता माझ्या वेलींना खत पाणी चालू आहे, ज्यांना कुणालच्या बाबांनी मुद्दाम केलेलं नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
खरोखर सांगते मी, मुद्दाम त्यांनी खत पाणी इथे केलेलं नाही.
बरोबर नाहीच केलेलं मी काय
ते घरी निघून आले होते, त्यांना आता मी बोलली माझ्या वेलींना केलं काय, तर नाही बोलते तू तूच कर असं.
म्हणजे
त्यांना आता जरा बोलली मी तेव्हा मग ते आता करतायत.
बोलली
इकडे इकडे जरा बघा, आता खरं की खोटं.
खरं आहे, खोटं कशाला बोलतोय मी?
मग बघितलं ह्या म्हणजे ह्या ह्या ज्या वेली आहेत ना वालीच्या, त्या माझ्या ना, म्हणून मग त्यांना खत पण नाही केलेलं बघा.
मी का करू, मी का करू? वाळीच्या बोलायची भाषा असे माझ्या वेळी मी लावलाय, मी हे केलाय ना मी.
मग माझ्याच वेली आहेत तर
हा मग तेवढं काम पण करायचं ना मॅडम. हा मातीत हात घालायचं झालं की हा काय करायचं झालं की हा
केलं तर खरं मी. आता तिकडे आता मी गवत कोणी काढलं एवढं सगळ्या वेलींचं?
ते ते
तुझ्या तुझ्या वेलींचं गवत कोणी काढलं? मी काढलं ना.
काय नाही, जरासं गवत गवत काढायला तिथं गच्च्यात जायला लागलं, भीती वाटते. तुम्ही जा, तुम्ही काय पळायला
आता मी तिकडे चार वेलींचं केलं, आता हे इकडचं जरा गच्च होतं म्हणून मी नाही केलं मी. मग तिकडे त्या नारळाचं आहे बघा तिकडे आहे ना, तिकडचं सगळं मी साफ करून टाकलं.
थोडं काय पळा लागलं.
माझं तुझं माझं तुझं करायची सवय झालेली.
अरे वा रे, तर ते काम करतं, लय बडबड झाली तिथं.
हां कुठे उकरू
उकरता उकरता थोडं थोडं ते ते साईडला करून उकर पटपट.
उकरते आधी दाखवतं खरं. हे बघा शेंगा ह्या काढायला झाल्या त्या, ह्या बघा तुम्हाला मी दाखवते आता फायनली. ह्या बघा आता आपण ना मला वाटतं एक दोन दिवसात मी ह्या काढणार आहे आणि ह्याची मस्त अशी भाजी करून खाणार आहे. म्हणजे एक टायमाची आपली भाजी होईल अशा शेंगा धरलेल्या आहेत.
आपल्या नाही भाजी आहे, दोघा तिघांची भाजी होईल.
दोघांची होईल, तिघांची नाही होणार. दोघांना आपल्याला एक टायमाला होईल भाजी, कारण ही चिरली ना भाजी का भरपूर होते, असे दिसतात ना लांब लांब असतात शेंगा, कमी वाटतात. त्यात एक बटाटा टाकला का मस्त भाजी तयार होणार. छान वाटतं ना बघायला, किती मस्त वाटतं.
कशा लटकल्यात बघ.
हां <laughs> चवीला पण मस्त असतं. एकूण एक दोन तीन चार चार आहेत हा वेली लावलेल्या, आणि अजून मी तीन लावले त्या पण रुजून आलेल्या आहेत.
ओ आणि हम्म हम्म त्या पण रुजून आल्या, नुसत्या वालीच्या शेंगाच खा.
हां त्याचं कडधान्य पण होतं ना, तर सुकल्या ना जरी तर त्याचं कडधान्य भेटतं, त्या काय वाया जात नाही ते, समजलं का?
हम्म. नाही समजलं, तू समजव मला, मी समजतो.
आणि रुजतं पण लवकर, त्याच्यामुळे ह्याला काय जास्त असं काय करावं लागत नाही. वालीच्या शेंगांना मेहनत नसते ह्याला जास्त. धरायला तर अशी धरते ना की तुम्ही खाऊन खाऊन कंटाळून जाल, इतकी धरते ती.
आता धरेल ती बरोबर, आता तिला खत गेलाय ना आता बरोबर धरेल.
हम्म.
कशी ती बघ, खाऊन कंटाळतेस की काय करतेस ते बघूया नंतर.
हां मी तर सुकवीन, त्या कडधान्य तयार करीन.
हम्म.
तर आता मी चालले आपल्या बागेमध्ये जेवणाची तयारी. मला ना भाजी हवी आणि आज बनवते मी अळूची भाजी. म्हणजे वड्यांचा अळूसुद्धा आहे आपल्याकडे आणि भाजीचा पण. भाजीचा म्हणजे त्याला काय म्हणतो, रानभाजी, तेरं तेरं ते आपल्याकडे ना आलेले आहेत आणि छान प्रकारे असं तयार झालेलं आहे. त्याच्यामुळे पटकन ना काढून घेते. आणि वाल बी भिजवलेले आहेत आणि वालाला कसे छान असे मोड पण आलेले आहेत. तुम्हाला दाखवते एक मिनटं. आणि माहिती काय झालं काल, ही जी केळ ना इकडची आपली पडली ना त्याशी, त्याच्यामुळे ही जी वड्यांची पानं आहेत ना ती त्याच्यावरच पडली, तर थोडीशी दबले ती, काही आता उभी राहिलेत पानं, दाखवते तुम्हाला.
तर ही बघा, ही वड्यांची पानं काय काय अशी एकदम चेपून गेली होती, आज ते ना उभी राहिलेत. ही तर पूर्ण खाली गेली होती, झालेत व्यवस्थित. आणि हा बघा, हा इथे अळू, जंगली अळू म्हणजेच तेरं म्हणतात बघा. ही ना मागे मी एकदा काढली होती आणि केली होती भाजी, आता म्हटलं परत बनवते, आज तयार झालेत तर. बघा, ही मस्त झालेत तयार, काढून घेऊया. इकडे कढीपत्त्याचं झाड आहे, ते पण बघा कसं छान तयार झालं आहे. आणि आपली घेवड्याची वेल तीसुद्धा मस्त अशी झालेली आहे. तिला फवारणी वगैरे केलेली ना, आता परत करायची आज फवारणी, औषध फवारणी. सकाळपासून जरा रिमझिम रिमझिम पाऊस पण पडतोय म्हणून राहिलं आहे मग. आणि ही जी गोंड्याची रोपं आहेत ती आपोआप रुजलेली आहेत, कळ्या बघा येत चाललेल्या आहेत.
करा होई जागा श्रद्धे सहित. हे बघा, इतकी पानं मी काढलेत, आता स्वच्छ धुवून घेते.
हाय राम. तर अरे देवा, बघा लाईट गेली. तुमच्याशी बोलायला सुरुवात केली आणि लाईटच गेली. तर जेवण केलं माझं, अर्धं सगळं जेवण झालेलं आहे करून, चपात्या पण केलेल्या आहेत, भाजी वगैरे सर्व चिरून ठेवलेले आहे, कुकर पण लावून झालेलं आहे, डाळ टाकले फोडणीला, वाघ्या शिरोळी यांचं पण करून झालं आहे. आणि भाजी बघा, म्हणजे हाताला तेल लावायचं चिरताना, अळू चिरताना, नाहीतर थोडीफार बघा खाज असते ना. आता मला हे वाल आहेत ना, हे सोलायचे आहेत. ही बघा लाईट आहे ना आत्ता आली. रेसिपी तुमच्याशी शेअर करायची होती पण बराच वेळ झाला लाईटच नव्हती, तर नाईलाजाने मग मी फोडणी घातली इथे. म्हणजे काळोखात म्हटलं कसं दिसेल. आणि आत्ता लाईट बघा आलेली आहे. काय नाही, लसणीची फोडणी दिली आहे, त्यात एक ऑल स्पायसेसचं पान टाकलं आहे, तिखट मसाला, हळद आणि वाल टाकलेले आहे, भाजी टाकलेली आहे आपली. आणि हे बघा, हे कांदा खोबऱ्याचं वाटप आहे ना, ते टाकून भाजी करते. कुणालच्या बाबांना तसे आवडते, त्याच्यामुळे थोडंसं कांदा खोबऱ्याचं वाटप टाकते, जरा मिक्स करून घेते. आता थोडंसं पाणी, कोकम पण टाकलं तर हे बघा कोकम पण टाकलेले आहेत, त्यात अजून जरा पाणी टाकते. मस्त खमंग अशी लसणीची फोडणी दिलेली आहे. इतका सुंदर सुगंध सुटला होता लसणीच्या फोडणीचा, खूप मस्त सुगंध सुटलेला. एक मिनिट अजून त्यात आता मीठ टाकते हा. आता त्यात थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकूया. याची वाटप टाकून पण अळूची भाजी ना खूप छान होते हा.
बघा आता आहे ना हिला जरा शिजू दे, हे झाकण ठेवलं आहे. आणि दुसरी बघा ही जी भोपळ्याची पानं बघा सकाळी काढली ना मगाशी, आणि दोन चार हिरवी पानं पण काढली आणि फुलं, तर त्याची बघा ही भाजी मी केलेली आहे. फक्त लसूण टाकले आणि मिरची टाकलेली आहे. असं केलं आहे सगळं जेवण छान प्रकारे आज. चला आता ही भाजी जरा शिजू दे, तोपर्यंत मी आहे ना किचन थोडंसं आवरून घेते. तर इथे आता बघा जेवण वाढायला सुरुवात केली आहे. वाघ्या शेरू यांचं झालेलं आहे डाळ चपाती आणि थोडंसं चिकन त्यांना देतात. आता मी आता आमचं वाढून घेते. जेवले दोघं पण. तर हे बघा हे जेवण वाढलं आहे कुणाच्या बाबांचं, आणि ही आपली अळूची भाजी भोपळ्याच्या पानांची आणि फुलांची. हॉर्नबिलचा आवाज बघ,
आले काहीतरी खायला आले ते बरोबर लक्ष नाही, काकडी बिकडी पण खातात ते काय.
हॉर्नबिल, हां हॉर्नबिलचा बघा आवाज किती मोठा येतोय.
मग ते फळं फळं खातात ना.
तर असं दुपारचं आमचं साधं सिंपल जेवण आहे.
आंब्यावर येतात, आंब्यावर येतात.
आंब्यावरती आहेत हॉर्नबिल बघा ओरडतायत, आवाज घ्या.
बापरे,
किती आहेत?
चार पाच आहे.
हां तर जेवण बघा झालं आणि आता किचन आवरायचं, म्हणजे ओटा वगैरे पुसून झालं आहे, भांडी घासायची माझी बाकी आहे. मला की नाही मागे एका आपल्या ताईंची कमेंट होती, मला वाटतं दोन दिवसावर काहीतरी कमेंट होती त्यांची की ताई तुम्ही भांडी घासायला काय वापरता <laughs> ते आम्हाला दाखवा, म्हणजे आवडेल बघायला असं. तर म्हटलं चला दाखवते मी, आता नवीन काढलं होतं ना. तर बघा हा साबण आहे ना, साधा सिंपल स्वस्त आणि मस्त असा हा साबण आहे, डीमार्टमधनं मी आणलेला आहे, तो वापरते. आणि अजून पण काय आहे ते तुम्हाला मी डायरेक्ट डबा आहे ना साबणाचा तोच तुम्हाला मी दाखवते. त्यांचं म्हणणं असं होतं की ताई तुमची भांडी खूप स्वच्छ असतात, त्याचं मूळ कारण मी सांगते. साबण तुम्ही कोणता पण घ्या, पण मुख्य कारण ह्या लिंबाच्या साली. ह्या बघा आता सरबत बनवतो किंवा आपण घरामध्ये जेव्हा वापरतो ह्या साली निघतात ना, त्या फेकायच्या नाही. तर सरळ हे जे भांडी घासायचं आहे ना साबणा डबा ह्यात बघा टाकलेलं, ह्या आधीच्या आहेत आणि आता ह्या आज निघालेल्या आहेत ना त्या ह्या अशा टाकणार. आणि ही बघा ही स्टीलची घासणी असते ना, त्याने मी भांडी घासते, त्याच्यामुळे भांडी स्वच्छ निघतात माझी. तर हा साबण आता मला काढायचा आहे. बघा हा साबण पण चांगला आहे वापरता, असं करून बघा तुम्ही. नॉनव्हेज भांडी असतील ना, मच्छीचे वगैरे बघा असतात ना, त्या लिंबाच्या सालीमुळे एकदम स्वच्छ निघतात आणि वास वगैरे सगळं निघून जातो. त्याच्यामुळे लिंबाच्या साली फेकून देण्यापेक्षा याचा वापर करायचा. आणि आता ही संध्याकाळची चार सव्वा चारची वेळ आहे, म्हणजे दुपारी भांडी मी नाही घासली. तुमच्याशी बोलून झालं आणि त्याच्यानंतर मी एडिटिंग केलेलं आहे. एडिटिंगचं काम माझं की नाही सगळं बाकी होतं. आणि काय झालं की आज सकाळी मी साडेचार वाजता उठले होते, त्याच्यामुळे मला ना म्हणजे एकदम पेंगल्यासारखं झालं होतं, म्हणजे खूप झोप होत होती. त्याच्यामुळे मी भांडी आहेत ना म्हटलं संध्याकाळी म्हणजे चार सव्वा चारच्या दरम्यान म्हटलं उठून घाशीन आणि मग एक झोप काढली, एडिटिंग केलं आणि ते भांडी बघा घासायला घेतलेली आहेत. भांडी घासून घेतली आणि त्याच्यानंतर चहा ठेवला गॅसवरती मी. कुणालचे बाबा पण थोडा वेळ की नाही आराम करत होते, म्हणजे दुपारच्या वेळेस थोडा वेळ ते आराम करतात, कारण सकाळी आणि संध्याकाळी असं त्यांचं काम की नाही बागेमध्ये चालू होतं असतं म्हणजे नेहमी. तर चहा ठेवला गॅसवरती आणि मी आलेली आहे मागच्या पडवीमध्ये, म्हणजे आपल्या मागच्या बागेमध्ये चहाची पात संपली होती म्हणून ही चहाची पात इथे काढून घेतलेली आहे आणि थोडीशी जास्तच मी कटिंग करून घेतली, म्हणजे सकाळी कसं उठायचं आणि अंधारात पुन्हा जायला नको म्हणून थोडीशी मग मी जास्तच कटिंग करून घेते. तर इथे चहा बघा गॅसवरती उकळत होता, त्यात मी थोडीशी चहा पात टाकलेली आहे आणि चहा इथे तयार करून झाला. त्याच्यानंतर मी गेले होते मग पुन्हा मागच्या पडवीमध्ये आणि काय झालं ते पण तुम्हाला सांगते. हॉर्नबिल पक्षी आहेत ना, ते आपलं जे पपईचं झाड आहे ना त्याच्यावरती होते आणि त्यांनी दोन तीन पपई म्हणजे खा खाल्ले होते, पण त्यांनी मला बघितलं ना तसे ते उडून गेले आणि त्यांचा आवाज इतका असतो ना, म्हणजे तुम्ही दुपारी बघा आम्ही जेवत होतो त्यावेळेस तुम्ही बघितलं ना की कशा प्रकारे त्यांचा आवाज येत होता ते. तर मी कॅप्चर करणार होती पण ते की नाही घाबरून उडून गेलं, त्याच्यामुळे कॅप्चर करायचं राहून गेलं. तर कुणालच्या बाबांना मी इथे तेच सांगत होते की हॉर्नबिल आहे ना पपई सर्व खाऊन गेलेले आहेत म्हणून. आणि हे जे पक्षी आहेत ना, म्हणजे थोडंसं मी त्या पक्ष्यांबद्दल म्हणेन, खूप मोठे असतात पक्षी, त्यांच्या चोचीचा आकार तो पण खूप मोठा असतो, पिवळ्या रंगाची चोच असते, काळा सफेद असा त्यांचा रंग असतो. आणि तुम्ही एकदम जवळून जर का बघितलात हा पक्षी म्हणजे इतका मोठा असतो ना, तुम्ही बघून ना घाबरून जाल. म्हणजे मी जवळून खूप बघितलेला आहे. एका वेळेस एक फणस फोडून ते खाऊ शकतात, इतकं प्र प्रचंड प्रमाणात त्यांचं खाणं वगैरे असतं. आणि हे सगळं आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे, पण आज मला कॅप्चर करायला नाही मिळालं, त्याच्यामुळे राहून गेलं. तर कुणाल कधी येणार अशा पण मला बऱ्याच कमेंट्स येत आहेत. तर कुणाल की नाही आपला येईल लवकरच, म्हणजे ज्या दिवशी गणपतीचं आगमन होणार आहे ना <laughs> त्या दिवशी माझ्या लेकाचं पण आगमन होणार आहे. <laughs> म्हणजे मी एक प्रकारे असं म्हणेन की माझा गणपती बाप्पा येणार आहे लवकरच. त्याच्यामुळे आम्ही दोघंसुद्धा अगदी त्याच्या ना आतुरतेने वाट बघतोय कुणालची. तर येईल लवकरच तो येईल बघा. आणि तशी माझी तयारीसुद्धा चालू आहे, म्हणजे त्याच्या आवडीचं खाणं पिणं त्याला काय करायचं आहे, तसं त्यांनी मला ना फोन करून सांगितलेलं आहे की आई मला हे हे खायचं आहे, तर त्या पद्धतीने सगळं माझी तयारी की नाही आता हळूहळू चालू केलेली आहे मी आणि तुम्हाला ते बघायला मिळेलच व्हिडिओमध्ये, थोडंफार शेअर करेनच तुमच्याशी. तर इथे संध्याकाळच्या वेळेस पुन्हा बघा आमचं बागेतलं काम आहे ना चालू केलं होतं आणि काकासुद्धा आले होते. काकांना की नाही चार हवी होती त्यांच्या गुरांसाठी, म्हणून मग ते की नाही इकडचं थोडंसं कापून घेऊन गेले. तर चला मग आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. खूप खूप धन्यवाद.